अभिनेत्री प्राजक्ता माळीने आजवर तिच्या बोल्ड व बिनधास्त व्यक्तिमत्वाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. अभिनेत्रीने तिच्या सौंदर्यानेही तरुणाईला भुरळ घातली आहे. अनेक लोकप्रिय मालिकांमधून प्राजक्ताने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. सध्या प्राजक्ता महाराष्ट्राची हास्यजत्रा या लोकप्रिय कार्यक्रमातून घराघरात पोहोचत आहे. प्राजक्ताच्या या कार्यक्रमातील सूत्रसंचलनाचे अनेक चाहते दिवाने आहेत. प्राजक्ता अभिनयाबरोबर उत्तम कवयित्री, नृत्यांगना व सूत्रसंचालिका सुद्धा आहे. एवढंच नाही तर ती एक चांगली व्यावसायिका आहे. प्राजक्ताचा स्वतःचा प्राजक्तराज हा ज्वेलरी ब्रँड असून ती मराठमोळे पारंपरिक नवीन दागिने लॉन्च करत असते. सोशल मीडियावर अभिनेत्री बऱ्यापैकी सक्रिय असते. हटके फोटोशूटमुळे प्राजक्ता नेहमीच चर्चेत असते. शिवाय कुटुंबाबरोबरचेही अनेक व्हिडिओ, फोटो ती पोस्ट करताना दिसते. अशातच अभिनेत्रीने नवीन वर्षाच्या कुटुंबाबरोबरच्या सेलिब्रेशनचा एक व्हिडिओ नुकताच शेअर केला आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळीने नववर्षाचं स्वागत करत मागील वर्षाला निरोप देत हा दिवस साजरा केला आहे. प्राजक्ताने 31 डिसेंबर व नवीन वर्षाच्या स्वागताचं सेलिब्रेशन कुटुंबियांसह धूमधडाक्यात केलं आहे. कुटुंबाबरोबर धमाल मस्ती करतानाचा व्हिडिओ अभिनेत्रीने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर केला आहे. चला तर पाहूयात हा व्हिडिओ. अभिनेत्रीने लिहिलं आहे की 31 डिसेंबर संदर्भातील आमचे बॉबी देओल व डॉन 2023चा शेवटचा आणि 2024चा पहिला सेल्फी, नवीन वर्षातील पहिली पोस्ट, नवीन वर्षाच्या शुभेच्छा असं कॅप्शन देत कुटुंबाबरोबर धम्माल करतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये प्राजक्तासह तिचे कुटुंबीयही धमाल मस्ती करत थिरकताना दिसले. शिवाय या व्हिडिओमध्ये प्राजक्ता चुली शेजारी बसून भाकऱ्या बनवताना दिसत आहे. प्राजक्ताने शेअर केलेला हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संमिश्र प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका नेटकऱ्याने कमेंट करत सारं काही बाजूला ठेवून सर्वांच्यात मिसळते म्हणून तर प्राजक्ता नव्याने कळते असं म्हणत तिचं कौतुक केलं आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.